आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
मुद्रा. जय जय शिवाजी.
मित्रांनो, kalavantin durg आणि प्रबळगडच्या पार्ट 2मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर आपला पार्ट 1 व्हिडिओ नसेल पाहिला तर या आय बटनवर क्लिक करून तुम्ही हा पार्ट 1 नक्की पहा. kalavantin durg उतरताना तुम्हाला मनात खूप धडधड वाटू शकते, कारण एका साईडला संपूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि एका बाजूला खोल दरी आहे, त्यामुळे तुम्ही थोडं जपूनच खाली उतरा.
तर मित्रांनो, आता आपला मागच्या व्हिडिओमध्ये जसा kalavantin durg सोडून झाला, सो हा रस्ता असा खाली येतो आणि खाली प्रबळगडसाठी जातो. पण आपल्याला अजून एक शॉर्टकट येत ना, सो आपण आता या रस्त्यावर ना तिकडे जाणार आहोत ह्या प्रबळगडला. चला आपण जाऊया.
Let's go.
So हे बघा कशा कपारी आहे तिथे थोड्या थोड्या. आपण आत्ता त्या कलावंतीणवरनं मगाशी त्यामुळे प्रमाणे म्हणालो तसं एक या छोट्या पायवाट्याने आम्ही आलो. आता थोडीशी रेस्ट घेतली आहे, आणखी दुपारचं ऊन आहे, पण आता काही जास्त वाट न बघता आम्ही सरळ जाणार आहोत त्या प्रबळगडावर आणि तिथले लोकेशन्स तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत.
मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला जी झोपडी दाखवली ना, तिथनं आपण वरती अशी चढ घेत आलो चढणने, आणि त्याच्यानंतर हा असा खडतर प्रवास करत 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 खूप चढ आहे, त्यामुळे सावधानीने तुम्ही एक एक पाऊल उचलत राहा. आणि आता आपण जे पोचलो आहे ते आहे गडाचा ॲक्च्युली मुख्य दरवाजा. पहिले इथं असे कमान वगैरे होती, पण ती कालांतराने ॲक्च्युली भग्नावशेष आता उरलेत फक्त. ही जांभ्या दगडातली जी वॉल दिसते तुम्हाला ती आहे खरं तर या दरवाजाचा मुख्य दरवाजा. तिथल्या कोपऱ्यापर्यंत खरं तर ही वॉल आहे. आत्ता झाडीमुळे ती दिसून येत नाही आहे. ह्याच्या आत पण असा एक पूर्ण ही वॉल आहे पहिली, आणि दगडधोंडे असे वाहून आलेत ॲक्च्युली पाण्यामुळे. मित्रांनो, आपण या मागच्या वाटेने आत्ता आपण आलो आणि आपण आता या मार्गाने सरळ असे जाणार आहोत. एका साईडला तुम्हाला मी आता बोर्ड दाखवेन, जो त्या बोर्डवरना एका साईडला आपण प्रबळगडच्या वाटेने जातो आणि एक साईडला कलावंतीणचा आपल्याला व्ह्यू मिळतो. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो कलावंतीण सुळका बघितला ना, तोच त्याचा व्ह्यू आहे. सो आम्ही आणि आजूबाजूचे किल्ले वगैरे तुम्हाला तिकडच्या साईडने दिसतात. फॉर एक्झाम्पल कर्नाळा असेल, या साईडला मलंगगड असेल, तर असे बरेच किल्ले या साईडला दिसतात. आणि इथे तुम्हाला एक स्टॉल आहे छोटा, सो तिथे तुम्ही काका ज्या दादांजवळ पाणी वगैरे पिऊ शकता, पाणी, ज्यूस, काही खाण्याच्या वस्तू पण आहेत तुमच्याकडे तुम्हाला घ्यायला. इथे 2350 मीटरवर आपण आत्ता आलेलो आहोत समुद्रसपाटीपासून. त्या साईडला आपण काळा बुरुज जो फेमस आहे तो तिकडे जाऊन बघणार आहोत. तिथे एक मंदिरसुद्धा आहे, ते सुद्धा आपण बघूया. आणि आता आम्ही चाललो ते कलावंतीणच्या इथे व्ह्यू घ्यायला वरतून. मित्रांनो, माझ्या समोर जे तुम्हाला दिसतंय ना तेच आहे kalavantin durg. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो पाहिला त्या आहेत त्या सर्व कातळात कोरलेल्या पायऱ्या, आणि तिथे पहिले एक शेड आहे तिथे बसण्यासाठी थोडा वेळ, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही त्या सुळक्यावर जाऊन त्या तिथे रोप आहे जिथे तुम्हाला काही लोकं दिसत असतील छोटी, त्या रोपवर चढून मग पुन्हा वरती त्या सुळक्यावर जाता येतं. माझ्यासमोर तुम्हाला दिसतोय तो आहे टोपली डोंगर, त्याच्या पाठी तिकडे आहे तुम्हाला दिसतोय तो चंदेरी, त्याच्या पाठी पुढे आहे तो म्हैसमाळचा डोंगर, म्हैसमाळचा सुळका. आत्ता आपल्याला तिकडचा मलंगगड दिसत नाही आहे खरं तर, त्याच्या त्या साईडला बदलापूर वगैरे येतं आणि या साईडला पण जरा अजून धुकं आहे त्यामुळे, पण इथे या साईडने कर्नाळा आहे. प्रबळगडसुद्धा हे खूप असं थंड हवेचं ठिकाण आहे. पण ब्रिटिशांनी माथेरान निवडण्यामागचं कारण एवढंच होतं की पाण्याचा जो अभाव आहे तो प्रबळगडावर खूप प्रामुख्याने जाणवून येतो. त्यामुळे माथेरान हे असं खूप चांगलं पठार आहे प्रबळगडासारखंच आणि पाणी खूप मुबलक प्रमाणात अवेलेबल आहे. त्यामुळे ब्रिटिशांनी त्यावेळेला माथेरानला थंड हवेचं ठिकाण बनवलं होतं. मित्रांनो, इथे प्रबळगडावर पूर्वी चार वाडे होते आणि त्यातले एका वाड्याच्या अवशेषाच्या जवळ आम्ही आता आलेलो आहोत. कारण की खरं तर खूप असे झाडी आहे आसपास, त्यामुळे हे असे लाईनीतच इथे वाडे होत आणि त्यातल्या एकाचा अवशेष मी तुम्हाला दाखवतो. ते आपण दिवे ठेवतो त्या प्रकारे इथे पहिले रचना होती, काहीतरी एक संरचना. आत असं एक ही अशी एक पहिले रूम असावी खूप मोठी, आपण कसं मोठ्या मोठ्या रूम्स असतात त्या प्रकारे इथे एक रूम असावी. आणि खरं तर दारावर अशी खिडकीवरचा दार आहे, तिथे अशी नक्षी आहे. सो हे एक बघण्यासारखं आहे. आणि इथे एक होल आहे, यातनं काहीतरी दोरखंड किंवा खिडकीचं दार वगैरे असतं त्या टाईपचं जात असेल. पुढे सुद्धा अजून एक आपल्याला अवशेष दिसतो, तिथे सुद्धा आपण जाऊन बघूया. सो हा आहे इथला लाईनीतच असलेला दुसरा एक वाडा, त्याची सुद्धा संरचना सेमच आहे, फक्त इथे एक तुम्हाला चेंजेस दिसायला मिळतात, बघायला मिळतात. ते म्हणजे इथे तुम्हाला देवडी दिसते, जी आता पूर्वीच्या वाड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. फॉर एक्झाम्पल आपण भोरचा वाडा जर शूटिंगमधले बघितला असेल, सो तिथे सुद्धा अशाच प्रकारच्या काही देवड्या होत्या, म्हणजे पणती ठेवायला किंवा सामान ठेवायला. आणि अजून एक आपल्याला एक स्ट्रक्चर दिसतंय. खरं तर आजूबाजूला इतकी झाडी झाली आहे त्यामुळे हे अवशेष सापडणं सुद्धा हल्ली कठीण झालंय. सो सेम आहे, तिथेही डिझाईन सेमच आहे. सध्या इथे जाता येत नाही. ओटा आहे खूप मोठा, दगडी ओटा हा. आणि खरं तर चौथा वाडा तिथे खूप अशी झाडांनी आणि वेलींनी वेढल्यामुळे आपल्याला तिथला चौथा वाडा दिसत नाही खरं तर. तर माझ्यासमोर तुम्हाला दिसत असेल हा आहे चौथा वाड्याचा एक अवशेष आणि पाठी तुम्हाला एक दगडी भिंत दिसत असेल. कर्नाळा असो किंवा अगदी इरशाळगड असो, हे सर्व मुंबई पुणे या मार्गातले खरं तर टेळणीचे बुरुज किंवा टेळणीचे किल्ले असे म्हणू शकतो. इथे पहिले कल्याण हे खरं तर एक मुख्य केंद्र होतं सामान येण्या जाण्यासाठी किंवा सुरतवरनं सुद्धा तिथे माल येण्याचा. सो तिथे अशी सगळी साठवणूक व्हायची. आणि हे आपण आपल्या आत्ताकडे आपल्याकडे कसे टोल नाके असतात सध्या, त्या प्रकारची इथे ते टेळणी पण करायचे आणि त्यांच्याकडनं जकात वसुलीसुद्धा व्हायची. आता आपण एका गणपती मंदिराच्या इथे आलोय आणि इथे लिहिलंय सुद्धा काही की काळा बुरुज असेल किंवा दरवाजा असेल, बोरीची सोंड, तलाव, हे असे 50 मीटरवर अंतरावर आहेत आणि गणेश मंदिर हे आहे समोर. तर आपण गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊया.
हे आहे भग्न अवशेषमधला एक नंदी. आणि एक गंमत तुम्हाला सांगतो मी, इथे ना दोन दरवाजापाशी दोन शिल्प आहेत पायाची, दोन अशी, हे इथे आणि एक या साईडला आहे कमानीच्या. सो हे एक वैशिष्ट्य आहे. पहिले इथे एक कमान वगैरे असावी. अजून एक इथे नंदी आहे. ही आहे गणपती बाप्पाची मूर्त इथे. आणि पाठी जरा जाऊया, कारण की ही मारुती रायाची असावी अर्थात. आणि पाठी एक गंमत आहे तुम्हाला सांगतो, ही पिंड ना थोडी वैशिष्ट्यपूर्ण आहे. कसं आहे की याचे जे तीन लेअर आहेत, हे जे तुम्हाला दिसतात तीन लेअर, 1 2 3, हे एका अखंड दगडातले आहेत. पण त्याच्या खालचं जो बेस आहे, जे जोतं आहे ना, ते त्याच्यावर कदाचित आणून ठेवलेलं आहे, कारण की हे आणि हे हे जे दोन्ही स्ट्रक्चर आहेत हे सेम नाही आहेत. सो त्याच्यावर एक पिंड आहे. आणि आणखी एक गोष्ट मला प्रामुख्याने जाणवली, जी तुम्हाला मी सांगावी अशी वाटतेच मला ती सुद्धा, की मी विकिपीडियावर सुद्धा जेव्हा माहिती काढत होतो तेव्हा एक वाचलं की या प्रबळ माची किल्ल्यावर खूप मोठमोठी वारुळ आहेत. त्यातलंच हे एक उदाहरण आहे. आणि मी जेव्हा इथे येत होतो तेव्हा माझ्या उंचीचं सुद्धा मी वारुळ स्वतः बघितलेलं आहे. सो ही एक घंटा आहे आणि आपल्या सबस्क्राईब बटनच्या बाजूला सुद्धा अशीच एक बेल आयकॉन आहे. सो तुम्ही ते ऑल ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे अपडेट्स रेग्युलर येत राहील जेव्हा जेव्हा मी एक नवीन व्हिडिओ टाकत असेल. आणि आपण आता तलावाकडे जाऊया. काळा बुरुजाकडे आपल्याला जाता येते का पाहूया, कारण की जंगल खूप वाढलं आहे. कारवीचं जंगल असं याला म्हणतात. माझ्यासमोर तुम्ही आता बघताय ना, हे सर्व गवत उगवलं आहे, ते ॲक्च्युली त्या तलावाच्या गाळावरच उगवलं आहे. आणि आता हिवाळा आता सुरू झाला आहे, पण तरी पण ऊन इतकं वाढलं आहे, त्यामुळे असं झालं की हा सर्व तलाव आटला आहे. संध्याकाळची वेळ होत आली, हळूहळू सूर्यास्त पण होणार आहे आणि मी तुम्हाला काळ्या बुरुजाकडे घेऊन चाललो आहे. पण काळ्या बुरुजाकडे घेऊन जातानाच मला एक मध्ये पाण्याचं टाकं सापडलं आहे. खूप असं मस्त असं पाणी आहे त्याच्यात बघण्यासारखं, आणि काठोकाठ भरलं आहे हे पाण्याचं टाकं. खरं म्हणजे पूर्वीच्या काळी इथे पाणी साठवून त्याच्यानंतर हे पाणी गडावर राहणाऱ्या लोकांकडे पिण्याच्या पाण्याची सोय होत असेल किंवा अजून भरपूर काही सोय होत असेल त्यांच्याकडे. मित्रांनो, माझ्यासमोर जे पूर्ण पठार दिसतंय, जे मी तुम्हाला मगाशी एक्सप्लेन केलं की ब्रिटिशांनी थंड हवेचं ठिकाण म्हणून जे माथेरानला नाव दिलं, ते हेच पूर्ण माथेरानचं पठार. त्याच्यावर काही बिल्डिंग्स पण दिसतात, त्याच्यावर खूप असे पॉईंट्स बघण्यासारखे आहेत. आणि नवी मुंबईला जे पाणी पुरवठा करतं तेच आहे समोरचं हे सर्व मोरबे धरण, ज्याला नवी मुंबईच्या अंडरच कन्सिडर केलं आहे. आणि माझ्यासमोर तुम्हाला दिसतोय हा आहे इर्शाळगड. या इर्शाळगडावर सुद्धा आपण एकदा नक्की ट्रेक करायला जाणार आहोत. तुम्हाला एक छोटंसं इथे एक होल दिसत असेल, त्याला नेढं म्हणतात.
आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
समुद्रा. जय जय शिवाजी.
हा व्हिडिओ आजचा मी इथेच संपवणार आहे, कारण की बुरुज खूप खाली आणि झाडी वाढल्यामुळे आपल्याला तिथे पाहता येत नाहीये. सो नक्की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. kalavantin durg आणि प्रबळमाची हे दोन्ही किल्ले करायला खूप मेहनत लागलेली आहे. व्हिडिओ एडिट केलेला पण तुम्हाला खूप आवडेलच. सो माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जे जे लोक इथे गडभ्रमंती करायला येतात त्यांनासुद्धा हा किल्ला समजू दे कसं आहे ते. आणि बस एवढंच, तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि येस, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय शिवाजी, जय भवानी.